आभालभर माया आणि निस्वार्थ प्रेम करणारी, न बोलताच मनातील सगळं काही समजणारी, खचलेल्या मनाला कायम धीर देणारी अशी होती माझी आई. आनंदी राहायला, हसायला तिला खूप आवडायचं. आमच्या आनंदाची, हसायची वाट बघणारी, रोज नवीन अडथळे येणाऱ्या या जगात प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाण्याचे धैर्य देणारी अशी होती माझी आई. थंडीत सरकून पडलेले पांघरून न कलत मायेने उडून देणारी, मी आई म्हणताच काय रे बाला लगेच हाक देणारी अशी होती माझी आई. सर्दी ताप असताना विक्स आणि क्रोसिनच्या आधी मायेने कपालावर हात फिरवताच बरं करणारी, या पवार कुटुंबांची सावली, आमच्या या सुंदर जगाची निर्माता होती माझी आई. तू सोबत नसताना आम्ही एकटे पडलोय गाई. तुझ्या या लाडक्या दीदीसाठी आता कोण गाईल अंगाई? तुझ्या डोल्यात माझी सारी दुनिया असायची. आता आमची अलकाई आम्हाला परत कधीच नाही दिसायची, कधीच नाही दिसायची, कधीच नाही दिसायची. आई, ऐकतेस ना तुझ्या लाडक्या दीदीने तुझ्यासाठी काय लिहिलंय? आई, तुझ्याविषयी किती बोललं आणि किती लिहिलं तरी शब्द कमीच पडतील. या जगातलं सगळं सुख मला तुझ्या कुशीत बसल्यावर मिळायचं. आता तो मायेचा उभारा कुठेच नाही बघ. आम्ही सगळी तुझी लाडकी नातवंड आता आजीच्या प्रेमाला मुकलो ग. राज, अनिश, माई, पूर्वी, शंभू, निधी ही सगळीच नातवंड तुझी खूप आठवण काढतायत. आई, तुला आठवतं का माझं बालपण? मी 1 महिन्याची होती तेव्हापासून तुझ्या जवळ झोपायला असायची. तू मला खूप जपलंस. जेव्हा मी पहिलं पाऊल टाकून चालायला शिकले ना, तेव्हा माझं बोट धरणारी आई तूच होतीस. एक दिवस तुला सोडून राहायला लागेल असा कधी विचार पण केला नव्हता गाई. खूप आठवणी आहेत सोबतच्या, जेवढ्या बोलाव्या तेवढ्या कमीच आहेत. आई, मी तुझी नात आहे, पण ते नातं बाजूला राहायचं. नेहमी तू माझ्या मैत्रिणीसारखी माझ्या सोबत असायची. मी माझ्या सगळ्या गोष्टी तुला सांगायचे. आता हे सगळं मी कुणाला सांगू आई? असा एकही दिवस जात नाही की मी तुझ्या आठवण काढत नाही. मी कुठेही असू दे, जिथे तुझी आठवण कायम असते. आजोबांच्या बड्डेला आपण बदलापूरला जायचो. तिकडे तुझ्यासोबतचे 4 दिवस एकदम सोन्यासारखे वाटायचे. या वर्षी हे सगळं खूप मिस केलं आहे. अशा अनेक सोनेरी आठवणी आहेत तुझ्यासोबतच्या. तू कुठेही जायची तर मला सोबत घेऊन जायचीस. मलाही तुझ्या सोबतीची खूप सवय झाली होती गाई. आता तुझी नात एकटी पडलीये गाई. खरंच तुझी खूप म्हणजे खूप आठवण येते.
आई, तुझा लाडका अविनाश बोलतोय. खूप काय सांगायचंय बघ तुला. आई, आम्ही लहान होतो तेव्हापासून तुझं कष्ट या डोळ्याने बघितलंय ग आम्ही. माझं कुटुंब नेहमी हसत खेळत राहिलं पाहिजे ही तुझी नेहमी धडपड असायची. कोतोरे कुटुंबाची मोठी मुलगी ते पवार कुटुंबाची मोठी सून, ही जबाबदारी तू खूप सुंदर पार पाडलीस. एक वेळ अशी आली की पवार कुटुंबामध्ये काही समस्या आल्या तेव्हा पण तू न डगमगता बाबांसोबत एकदम खंबीर उभी राहिलीस. आपला व्यवसाय आणि पिढीजात बैलगाड्याचा छंद तू जपलास आणि आम्हालाही तो जपण्यासाठी तयार केलंस. आपली बैल जेव्हा मैदानात जायची ना तेव्हा वाटेकडे आस लावून बसलेली असायचीस. घरी आलेला प्रत्येक बैल तुझा लाडका असायचा. आई, तुझा लाडका सरपंच यावर्षी पेडगाव हिंद केसरी झाला बघ. तुझं ते स्वप्न त्यानं पूर्ण केलं. तो आनंद बघायला तू हवी होतीस ग आम्हाला. आई, तुझ्या स्वप्नातलं घर तू तयार होताना बघितलंस, पण त्यात तुला राहता आलं नाही. त्या घरात वावरताना आम्हाला सतत तुझा भास होतो ग. तुझं एक स्वप्न होतं आई, आपलं खूप मोठं साम्राज्य असावं आणि ते स्वप्न आज पूर्णत्वास आलंय ग आई. पण हे सगळं साम्राज्य बघायला तू आम्हाला हवी होतीस. यात सगळं आमच्या जवळ आहे, पण तुझ्या मायेची सावली आणि तो उभारा कुठंच नाही. आई, तू नसताना बाबांची अवस्था काय आहे फक्त एकदा बघ. बाबा तुझं कधीच ऐकत नसायचे, पण आता मात्र वाघासारखा माणूस तो, त्याच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही. आता तुझ्या नसण्याची जाणीव त्यांना सतत होत आहे. तुझ्या आठवणीत ते कायम शांत शांत असतात. त्यांच्या पाठीचा कणा असणारी त्यांची अलका त्यांना कधीच दिसणार नाही या विचाराने सतत दुःखी असतात ते. आई, अगं मी बोलतोय तुझा रवी. आई, कुटुंबाचा मोठा मुलगा म्हणून सगळी जबाबदारी मी स्वीकारली ग. पण तू असताना जे जग होतं ना ते खूप वेगळंच होतं. कुटुंब चालवण्यासाठी तू केलेली तडजोड मी कधीच विसरू शकत नाही. मी लहान असताना तू मला जे काय हवं ते आणून द्यायचीस, कधीही कशाचीच कमी पडून दिली नाहीस. तू घरचा मोठा मुलगा आहेस, तुला सगळं बघायचं आहे असं मला बोलायचीस. कधी खचून जायचं नाही बाळा, येणाऱ्या संकटाला असं सामोरं जायचं बघ. हे तुझं वाक्य आजही अगदी तसंच माझ्या मनात आहे. तुझी आठवण, तुझी ममता मनात घर करून बसली गाई. तू फक्त सहवासाने आमच्यात नाहीस, पण तुझ्या सगळ्या आठवणी अगदी जशाच तशा आमच्या सोबत आहेत. तुझ्या सगळ्या सुना अगदी तुझ्या मुलीसारख्या होत्या. तू कायम सांगायचीस, त्या माझ्या सुना नसून माझ्या मुली आहेत, त्यांना कधीच काही कमी पडून द्यायचं नाही. माझ्या सुना या पवार कुटुंबाचा एक महत्वाचा हिस्सा आहे. आई, तुझ्या सुना पण तुझी खूप आठवण काढतायत बघ.
आई, ए आई, अगं तुझा उमेश बोलतोय, तुझा लाडका उमेश. सगळ्यांनी तुझ्याविषयी सगळंच सांगितलं ग. मी फक्त एवढंच सांगेन, तू परत आम्हाला हवी आहेस गाई. तू सगळ्या गोष्टी शिकवल्यास गाई, पण तुझ्या वाचून कसं जगायचं हे शिकवायचं राहूनच गेलं. आई, तुझी खूप आठवण येते बघ, खूप आठवण येते. आई, निलेश बोलतोय. अगं मी कुटुंबाचा लहान मुलगा आणि तुझा लाडका निलेश बोलतोय. तुम्ही सगळ्यांनी माझा खूप लाड केलात. आई, मी तुझा खूप लाडका होतो ग. तू मोठ्या भावंडांना नेहमी सांगायचीस, माझ्या निलेशची काळजी घ्या. तुझा शब्द त्यांनी कधीच पडून दिला नाही बघ. आणि आताही ते माझ्याशी प्रेमानच वागतायत. फक्त एकदा बघ आई, तू नसताना आम्ही कसं जीवन जगतोय ते. आई, पवार कुटुंबाच्या या सुंदर घरट्याची मालकीन होतीस तू. आता तू नसताना हे घरट कसं सुन सुन झालंय बघ. खूप आठवण येते गाई तुझी. मिस you गाई, मिस you. आई, अगं विलास बोलतोय, तुझा लाडका पैलवान बोलतोय. आई, मला हक्कानं फोन करणारा माझा फोन आता कायमचा बंद झाला ग. तू मला कायम कॉल करून सांगायचीस, सगळी विचारपूस करायचीस. आता कळत न कळत तुझ्या फोनची वाट बघत बसतोय बघ. शब्द देतोय, या भावंडांची साथ कधीच सोडणार नाही. कायम त्यांच्या सोबत उभा राहीन आणि आयुष्यभर तुझा ऋणी राहीन.
आई, मी तुझी बाय बोलते. आई, तू दिलेले संस्कार मी नेहमी पाळत आली आहे. सगळं काही खूप सुंदर आहे, फक्त तुझी कमी आहे. तुझी सेजल तुझी खूप आठवण काढते ग. आई, तू कायम मला बोलायचीस, तुझ्या घरात दोन्ही मुलीच आहेत, पण तुझ्या घरात लवकरच मुलगा होईल. आणि माझ्या जावेला मुलगा झालाय आई, त्याचं नाव आम्ही अर्जुन ठेवलंय. आई, देवाला एकच विचारेन मी, माझ्या आईने माझ्यासाठी नवस केले होते आई, मग मी तिच्या पोटी जन्म घेतला. खूप चांगलं नातं होतं आमचं माय लेकीचं. देवाला बघवलं नाही का? इतका कठोर का झालास देवा? माझी आई मला हवी होती रे. मिस you I, miss you.